लोणंद मुली या शाळेत गोकुळाष्टमीनिमित्त दहीहंडीचा कार्यक्रम घेतला गेला. हा शाळा शाळेमध्ये सहशालेय उपक्रमांतर्गत हा कार्यक्रम घेतला गेला. यासाठी शाळे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, विद्यार्थी, पालक आणि सर्व शिक्षकवृंद अतिशय उत्साहानं सहभागी झाले होते. मुलांनी श्रीकृष्णाचा आणि मुलींना राधेचा वेश धारण केला होता आणि अतिशय आनंदात, उत्साहात हा दहीहंडीचा कार्यक्रम शालेय प्रांगणात पार पडला. कार्यक्रम संपल्यानंतर मुलांना खाऊ वाटप करण्यात आले.
गोविंदा आला, जरा मटके सांभाळा. गोविंदा आला.